महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय क्षितिजावर उदयोन्मुख होत असलेल्या व्यक्तिमत्वांमध्ये विवेक कोल्हे हे नाव प्रामुख्याने पुढे येते. तरुणाईला भावणारं नेतृत्व, प्रचंड दांडगा जनसंपर्क, जनतेच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याची तयारी यामुळे अल्पावधीतच विवेक कोल्हे यांनी महाराष्ट्राच्या समाजमनावर छाप सोडली. विवेक कोल्हे यांच्या कारकिर्दीची सुरुवात विद्यार्थी दशेत झाली. विद्यार्थी चळवळीत असताना महाविद्यालय व्यवस्थापन आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कायम समन्वयाची भूमिका मांडून त्यांच्या प्रश्नासाठी वेळप्रसंगी नरमाईने तर कधी आपल्या आक्रमक शैलीने बाजू मांडत न्याय देण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न नेहमी असायचा. के. के. वाघ अभियांत्रिकी महाविद्यालय स्थापत्य विभागात शिक्षण घेत असताना तृतीय आणि चतुर्थ वर्षात जनरल सेक्रेटरी म्हणून ते निवडून आले. या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी जोरदार आवाज उठवला. कोल्हे कुटुंबाने कायम सेवा हाच धर्म या भूमिकेने काम केले. विवेक कोल्हे यांनी परिवाराचा हाच वारसा पुढे नेत सामाजिक कार्याला प्रथमतः प्राधान्य दिले. ग्रामीण महाराष्ट्रात प्रथमच कोपरगाव शहरात संजीवनी कॉल सेंटर सुरू करून कित्येक तरुणांना रोजगार मिळवून दिला. पुढे ते अहमदनगर जिल्हा बँकेत संचालक म्हणून निवडून आले. इथेच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. त्यांच्या कामातील कौशल्य आणि व्यवस्थापन चातुर्य पाहून त्यांना सहकारात नावाजलेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यावर चेअरमन म्हणून संधी मिळाली. चेअरमन म्हणून काम करताना संगणकीकरण, आधुनिकीकरण, विस्तार आणि नाविन्यपूर्ण उपक्रम या माध्यमातून कारखान्याचा लौकिक देशभर वाढवला. पुढे विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठानची बीजे रोवली गेली आणि हजारो तरुण सामाजिक एकता, आरोग्य, युवा, पर्यावरण, कृषी ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी झटू लागले. आरोग्य सेवेत काम करताना त्यांनी कोरोना काळात मोफत उपचार देण्यासाठी संजीवनी कोविड केअर सेंटर सुरू केलं. त्याचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला. रक्तदान शिबिर, मोफत रुग्णवाहिका, मोफत फिरता दवाखाना, वृक्षारोपण, गडकिल्ले स्वच्छता अभियान, पूरग्रस्तांना मदत इत्यादी कामांमुळे त्यांना राज्यभर ओळख मिळाली. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले जाऊ लागले. या माध्यमातून शेकडो गोरगरिबांचे संसार उभे राहिले. आज कोल्हे साहेबांचा सेवा हाच धर्म हा विचार तेवढ्याच तन्मयतेने ते जपत आहेत आणि वाढवत आहेत. स्वातंत्र्यानंतर शिक्षणाबद्दल जागृती निर्माण झाली. त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचं योगदान फार मोठं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महाराष्ट्र रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष उभा केला. त्याच कालखंडात कर्मवीर अण्णांचा आदर्श घेऊन अनेक थोर व्यक्तिमत्वांनी शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवली. शाळा, कॉलेजेस सुरू केले. स्वर्गीय कोल्हे साहेबांनी रयत शिक्षण संस्थेच्या वाटचालीत महत्त्वाचं योगदान दिलं. याच काळात त्यांनी कोपरगाव येथे संजीवनी शिक्षण संस्थेचे बीजारोपण केले. आज संजीवनी हा व्यापक आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण यामुळे महाराष्ट्रात नावाजलेला ब्रँड झाला आहे. कोल्हे साहेबांनी दिलेली शिकवण आणि वारसा कोल्हे परिवार अत्यंत समर्थपणे सांभाळत आहे. शिस्त, संस्कार आणि आधुनिक दृष्टिकोन यामुळे संजीवनी शिक्षण समूहाला विद्यापीठाचा दर्जा प्राप्त झाला आहे. विवेक कोल्हे आज मितीस सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, जगातील सर्वात मोठी सहकारी संस्था इफकोचे सर्वात तरुण संचालक, कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे चेअरमन, जिल्हा बँकेचे संचालक, राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे सर्वात युवा संचालक म्हणून काम करत आहेत. त्यांना नुकताच नवभारत व नवराष्ट्र समूहाच्या वतीने दिला जाणारा तरुण आश्वासक नेता या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच त्यांच्या अभ्यासू कार्यशैलीची नॅशनल शुगर इन्स्टिट्यूट, कानपूर यांनी दखल घेत राष्ट्रीय पातळीवरील उत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार त्यांना दिला आहे. कोल्हे कुटुंबाची सामाजिक बांधिलकी आणि कोपरगावच्या पहिल्या महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी दिलेले संस्कार तसेच जनतेबद्दलची अतीव तळमळ यातून विवेक कोल्हे नावाचे रसायन घडले आहे. जनतेसोबत सातत्यपूर्ण संपर्क, न्यायासाठी लढण्याची तयारी आणि सर्वपक्षीय संबंध यामुळेच विवेक कोल्हे यांना उत्तर महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींनी शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढण्याची विनंती केली. शिक्षक बांधवांच्या न्याय्य हक्कांसाठी आणि त्यांच्या सुखदुःखात खंबीरपणे सोबत राहण्याची क्षमता असलेले विवेक कोल्हे त्यामुळेच पहिल्या पसंतीचे उमेदवार ठरत आहेत.